साईराम. दरवर्षी 31 डिसेंबरला साई मंदिरमध्ये नवनवीन विषय घेऊन काहीतरी करण्याचा आमचा मानस असतो आणि यावर्षी अयोध्या हा एक करंट विषय असल्यामुळे आम्ही ठरवलं होतं की रामाची प्रतिमा जितकी मोठी साकारता येईल तितकी मोठी साकारायची आणि त्या अनुषंगाने आम्ही इथे 21 फूट लांब श्रीरामाची प्रतिमा राम दरबार सहित साकारली आहे. आणि याशिवाय पूर्ण रांगोळीचा जर आकार पाहिला तर 25 बाय 30 असा एकूण त्या रांगोळीचा आकार आहे. आणि या रांगोळीची विशेषता एक आहे की या रांगोळीमध्ये 1008 वेळा जय श्रीराम लिहिण्यात आलं आहे. ही रांगोळी साकारायला आम्हाला 12 तास लागले आणि एकूण 18 कलाकारांनी मिळून ही रांगोळी आम्ही साकारली आहे. जवळपास 150 किलो रांगोळीचा या ठिकाणी उपयोग करण्यात आलेला आहे.